कर्क रास सप्टेंबरमध्ये या घटना घडणारच आहेत. प्रिय कर्क राशीच्या जातकांनो, सप्टेंबर महिना तुमच्या जीवनात नवे वळण घेऊन येत आहे. काही काळापासून तुम्ही ज्या गोष्टींचा सामना करत होतात त्या हळूहळू संपतील आणि परिस्थिती सुधारणार आहे. या महिन्यात तुमच्या प्रयत्नांना योग्य फळ मिळेल. ग्रहस्थिती तुमच्यासाठी अनुकूल होत असल्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे आणि नवी दिशा तुम्हाला मिळेल. आर्थिक बाबतीत हा महिना मध्यम ते शुभ परिणाम देणारा आहे. अडकलेले पैसे हळूहळू परत मिळतील. काहींना कुटुंब किंवा जवळच्या नातेवाईकांकडून आर्थिक मदत मिळू शकते. नोकरी किंवा व्यवसायातून अपेक्षित उत्पन्न मिळेल, मात्र खर्चही वाढणार आहेत. नियोजन करणं आवश्यक आहे. मोठ्या खरेदी किंवा गुंतवणुकीचे निर्णय विचारपूर्वक घ्यावेत. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना सकारात्मक आहे. वरिष्ठांचा विश्वास मिळेल आणि जबाबदाऱ्या वाढतील. बढतीचे योग आहेत. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना चांगली संधी मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी सुरुवातीला थोडासा अडथळा येईल, पण महिन्याच्या शेवटी मोठ्या डील्स मिळण्याची शक्यता आहे. भागीदारीत केलेल्या कामातून फायदा मिळू शकतो, पण विश्वासार्ह लोकांशी व्यवहार करा. कौटुंबिक वातावरण आनंददायी राहील. एखादं मंगल कार्य घरात होण्याची शक्यता आहे. विवाहितांसाठी जोडीदाराबरोबरच्या नात्यात गोडवा वाढेल. गैरसमज दूर होतील. प्रेमसंबंध असलेल्यांना नात्यात स्थैर्य आणि नवा उत्साह मिळेल. विवाहयोग्य व्यक्तींना चांगले स्थळ मिळण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना सावधगिरी बाळगण्याचा आहे. थकवा, पचन संस्थेचे त्रास किंवा जुने आजार पुन्हा जाणवू शकतात. मानसिक ताण टाळा. नियमित योगाभ्यास, ध्यान आणि संतुलित आहार यामुळे आरोग्यात सुधारणा होईल. प्रवास करताना आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. या महिन्यात तुमची श्रद्धा अधिक वाढेल. मंदिर दर्शन, पूजापाठ, दानधर्म यात सहभागी होण्याची संधी तुम्हाला मिळेल. ध्यानधारणेतून तुम्हाला आंतरिक शांती मिळेल. काहींना तीर्थयात्रा करण्याचा योग आहे. कर्क राशीसोबत सप्टेंबरमध्ये काही विशेष घटना घडतील. जुनी अडचण संपेल, दिलासा मिळेल. आर्थिक क्षेत्रात सुधारणा होतील. नोकरी व्यवसायात मोठे यश मिळू शकते. कौटुंबिक वातावरणात आनंद व एकोपा वाढेल. आध्यात्मिक साधनेतून मानसिक शांती तुम्हाला मिळेल. एकूणच पाहता कर्क राशीसाठी सप्टेंबर महिना हा प्रगती, स्थैर्य, कौटुंबिक आनंद आणि आध्यात्मिक उन्नतीचा काळ ठरणार आहे. संयम आणि योग्य नियोजन केल्यास हा काळ तुमच्यासाठी अत्यंत फलदायी ठरणार आहे. हे होते कर्क राशीचे सप्टेंबर महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.